कुरंदवाडी नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडी काँग्रेस आणि भाजपमध्ये तिरंगी लढत झाली आज जिम हॉल मध्ये सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली यामध्ये दे नगराध्यक्षपदासाठी राजी शाहू विकास आघाडीच्या मनिषा डांगे यांनी काँग्रेसच्या योगिनी पाटील यांचा दोन हजार मतांनी पराभव केला तर भाजपच्या उमेदवार समीरा जोशी याही पराभूत झाल्या नगरसेवक पदासाठी एकूण वीस जागेमध्ये राजश्री शाहू विकास आघाडीचे बारा उमेदवार विजयी झाले तर काँग्रेसचे आठ उमेदवार विजयी झाले भाजपचे सर्व उमेदवार पराभूत झाले असून खाते बोलता आले नाही राजश्री शाहू विकास आघाडीचे बाबासाहेब मल्लू कडाळे हे सर्वाधिक आठशे बत्तीस मतांनी विजयी झाले तर माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील अवघ्या तीन मतांनी विजयी झाले यावेळी बोलताना नूतन नगराध्यक्ष मनीषा डांगे यांनी कुरंदवाडच्या जनतेने विश्वासाने निवडून दिले शहराचा सर्वांगीण विकास राजश्री शव विकास आघाडीच्या माध्यमातून पूर्ण करेल नमस्कार आमचे नेते शिरो तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील येणरावकर साहेब यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मला मिळालेली होती पहिल्यापासूनच सगळी जनता माझ्या पाठीशी होती सर्वच लहानापासून मोठ्यापर्यंत कार्यकर्त्यांनी मनापासून प्रचार केला आणि जनतेनं खरोखर एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या बाजूनं कौल दिला त्याबद्दल जनतेची मी मनापासून आभारी आहे ऋणी राहीन मी त्यांची मी जे जे सांगितलेलं आहे त्यातलं जितक्या जास्तीत जास्त जी वचनं दिलेली आहेत जनतेला मी हे करेन असं जे सांगितलेलं आहे साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून निश्चितपणे पूर्ण करणं यावेळी नगरसेवक पदाचे उमेदवार असे प्रभाग क्रमांक एक संगीता कर्नाळे राजश्री शाहू विकास आघाडी रमेश भुजुगडे राजश्री शाहू विकास आघाडी प्रभाग क्रमांक दोन दीपक परीट काँग्रेस अलका पाटील काँग्रेस प्रभाग क्रमांक तीन तानाजी आलासे काँग्रेस विमल पोमाजे राजश्री शावविकास आघाडी प्रभाग क्रमांक चार बाबासो उर्फ जय कडाळे राजश्री शावविकास आघाडी सुनंदा आलासे राजर्षी शावविकास आघाडी प्रभाग क्रमांक पाच जयश्री पाटील राजश्री शावविकास आघाडी अक्षय आलासे राजर्षी शावविकास आघाडी प्रभाग क्रमांक सहा सुजाता जाधव काँग्रेस जवाहर पाटील राजर्षी शावविकास आघाडी प्रभाग क्रमांक सात आयशा बागवान काँग्रेस प्रदीप चव्हाण काँग्रेस प्रभा क्रमांक आठ रुखसाना बागवान काँग्रेस वैभव उगळे राजर्षी शावविकास आघाडी प्रभा क्रमांक नऊ अलका मधाळे राजर्षी शावविकास आघाडी दीपक गायकवाड राजर्षी शावविकास आघाडी प्रभा क्रमांक दहा विशाल पाटील काँग्रेस जुबेरिया गोलंदाज राजशी शावविकास आघाडी असे आहेत यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करीत जल्लोष केला अशाच अपडेट्ससाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा